Nahi verena verāni samantīdha kudācanaṃ, averena ca samanti esa dhammo sanantano. Pare ca na vijānanti mayametha yamāmase, ye ca tattha vijānanti tato sammanti medagā. Tathagata Gautam Buddha म्हणतात, वैरानं वैर कधीच संपत नाही. शत्रुत्व नष्ट करण्यासाठी शत्रुत्वाच्या मार्गाचा अवलंब केला जात नाही. खरं तर शत्रुत्वाचा अंत केवळ प्रेम, आदर, आपुलकीनेच होऊ शकतो. त्याचप्रमाणे अज्ञानी, अशिक्षित आणि संकुचित विचारसरणीचे लोक यांना याची जाणीवच नसते की आपण एक दिवस हे जग सोडून जाणार आहोत. त्यामुळे ते वैर, द्वेष, तिरस्कार यातच गुंतलेले असतात. परंतु जे लोक जाणतात की एक ना एक दिवस आपल्याला हे जग सोडून जावे लागेल, असे बुद्धिमानी आणि ज्ञानी लोक कधीही कोणाविषयी आकस, द्वेष, तिरस्कार बाळगत नाहीत. हीच खरी तथागत गौतम बुद्धांची शाश्वत शिकवण आहे. NamoBuddhaya, जय भीम.